हॅलो, नमस्कार. मी आरती आणि आमच्या World of vaidehi या चॅनेलवर तुमचे स्वागत करते. तर आज आपण Dji mic mini ह्याचे अनबॉक्सिंग करणार आहोत. तर थोडक्यात काय, तर आज आपण या Dji mic मिनीसोबत आपल्याला काय काय भेटणार आहे, रिसिवर कोणता, माईक कोणता आणि ते कसं कनेक्ट करायचं, कसं यूज करायचं, या सगळ्यांची थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर हे ब्लूटूथशी कनेक्ट कसं करणार, गिम्बलशी कसं कनेक्ट करणार, यात कोणतं बेस्ट आहे आणि आपण ते कसं वापर करू शकतो, हे सगळं आपण आज बघणार आहोत. अगदी साध्या सोप्या भाषेत आज आपण हे जाणून घेणार आहोत की ह्याचा वापर कसा करायचा ते. तर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि Video शेवटपर्यंत नक्की बघा. Video आवडल्यास एक लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग, खरं तर मी याचा अनबॉक्सिंग आधीच केलेलं आहे. हे आहे Dji mini माईकचं हे बॉक्स आपल्याला असं भेटलेलं होतं, जे की मी आधीच ओपन केलेलं आहे. आणि याच्या आतमध्ये आपल्याला हे पाऊच भेटलेलं आहे. या पाऊचची क्वालिटी खरंच खूप छान आहे. आणि चला याच्या आतमध्ये आपल्याला काय काय भेटले आहे बघूया. तर हे आहे चार्जिंग केबल. चार्जिंग केबलसोबतच आपल्याला एक कॅमेराला माईक म्हणजे रिसिवर जेव्हा आपण कनेक्ट करणार तर त्यासाठी हे एक केबल भेटलेली आहे. हे आहे चार्जिंग केबल. त्यासोबत आतमध्ये आपल्याला हे असे माईकच्या वरती लावण्यासाठी हे भेटले. हे तीन आहेत, अजून एक मी माईकला कनेक्ट केलेलं आहे अगोदरच. तर हे आहे चार्जिंगसाठी हे बॉक्स. ह्याची क्वालिटी खरंच खूप आणि हे मला खरंच खूप आवडले, कारण हे बॉक्स आपल्याला याच्यासोबत भेटते, जे की आपल्याला सेपरेट घ्यावं नाही लागणार आहे. याच्या आतमध्ये तुम्ही बघू शकता, आरामात आपण हे यात ठेवून कुठेही कॅरी करू शकतो. हा आहे माईक आणि याच्यावर मी अगोदरच हे लावून ठेवलं होतं. त्यानंतर हे आहे रिसिवर.
आणि हा आहे दुसरा माईक. तुम्ही बघा या बॉक्समध्ये खरंच म्हणजे क्वालिटी खूप छान आहे आणि हे बनवलं आहे छान की ज्यामध्ये आपण आरामात आपलं सगळं एकाच बॉक्समध्ये कॅरी करू शकतो बाहेर कुठं जायचं असेल तर. आणि हे जे लाईट इथं दिसत आहेत, ज्यावेळेस मी ओपन करते त्यावेळेस समोर तुम्ही लाईट बघा, तर या चार्जिंग दाखवत आहेत की चार्जिंग किती आहे आपलं. तर याला जो मॅग्नेट आहे, हा मॅग्नेट पण खरंच खूप छान आहे. म्हणजे ह्यात आपण, मी तुम्हाला दाखवते आता करून, हे प्लॅस्टिकला मी दाखवते. तर एका साईडला मी मॅग्नेट ठेवते, माईक या साईडला ठेवला आहे. तर तुम्ही बघा याची पॉवर खरंच खूप छान आहे की हे तुम्ही कपड्याला लावल्यानंतर हे निसटणार नाही. तर मी हे बॅगला पण लावून दाखवते. बॅग खरंच खूप जाड आहे, पण तरी पण हे ह्याला कनेक्ट होते. बघा तुम्ही, हे पडलं खाली पण ठीक आहे. हे बॅगमध्ये आतमध्ये दोन वेगळे वेगळे कंपार्टमेंट आहेत, छोटे छोटे आहेत. त्याचबरोबर साईडला पण एक, हे दोन आहेत, छोटे छोटे आहेत, ज्यात तुम्ही काही पण छोट्या पिन वगैरे काय ठेवायचं असेल ठेवू शकता. ही मोठी आहे, जे एक चेन आहे त्यात तुम्ही काही पण म्हणजे केबल वगैरे जर तुम्हाला ठेवायचे असेल साईडला तर तुम्ही ते ठेवू शकता. हे पाऊच खरंच खूप छान आहे. त्यानंतर ह्या माईक मॅग्नेटचं खरंच खूप छान आहे की तुम्ही ड्रेसला वगैरे ज्यावेळेस लावणार तर हे मॅग्नेटमुळं हे व्यवस्थित राहणार आहे, अटॅच राहणार आहे. तर इथं ह्या रिसिव्हरवर दोन लाईट दिसत आहेत, तर फर्स्ट आणि सेकंड लिहिलेलं आहे. तर याचं काय आहे फर्स्ट आणि सेकंड, तर आपल्याकडे दोन माईक आहेत, याच्यावर पण ही ग्रीन लाईट आहे आणि हा दुसरा माईक याच्यावर पण ही ग्रीन लाईट चालू आहे. तर ज्यावेळेस ह्या दोन्ही पण माईक ऑन असणार आहेत आणि दोन्ही पण माईक कनेक्ट असणार आहेत त्यावेळेस रिसिव्हरवर ह्या दोन्ही पण लाईट दिसत आहेत. आता ह्या दोन्ही पण बघू शकता. आता मी हे एक माईक ऑफ करणार आहे, ही लाईट बंद झाली. त्याचबरोबर जे रिसिव्हर आहे त्यावरचे सेकंड माईक ही लाईट पण बंद झाली. म्हणजे काय, तर जो सेकंड माईक होता तो डिस्कनेक्ट झालेला आहे. आता इथं एक व्हॉइससाठी आहे हे -6 -12, त्याचबरोबर +6 +12 हे तुम्ही ॲडजस्ट करू शकता. इथं एक क्लिप आहे.
त्याचबरोबर आता हा रिसिवर मोबाईलला कनेक्ट कसा करायचा, तर ही जी पिन आहे ह्याने आपण कॅमेराला कनेक्ट करू शकतो, पण मोबाईलला हे कनेक्ट कसं करायचं, तर आता ते पण मी दाखवते की हे मोबाईलला कनेक्ट कसं करायचं. तर इथं एक आहे जे आपण ओपन करायचं आहे आणि याच्या आतमध्ये तर जे हे पिन आहे सी पिनचं आहे, तर हे आपण इथं ॲरोचं आहे या ठिकाणी आपण हे आतमध्ये लावणार आहे. हे इथं कनेक्ट होतं आहे. आता ही सी पिन आहे. आता हे नॉर्मल पिन याला मोबाईलला आपण हे कनेक्ट नाही करू शकत आहे. ज्याचा आपण सी पिन आहे तिथं आपण हे यूज करू शकतो, पण आता हे आयफोनला कसं यूज करायचं, तर आयफोनसाठी आपण हे कनेक्ट करू शकतो आणि याच्या थ्रू आपण हे आयफोनला कनेक्ट करणार आहे. तर चला मी आता हे ह्याला कनेक्ट करते आणि हे अशा प्रकारे हे आहे आणि हे मी आता आयफोनला यूज करू शकते. तर त्यानंतर हे माईकला कसं लावायचं, तर हे इझी आहे, याच्यावरती दिलेलं आहे आणि हे आपण वरच्या साईडला इथं दोन होल आहेत त्याच्यात ते अटॅच करू शकतो. आरामात आपण हे अटॅच करू शकतो. साधं आहे, सोपं आहे आणि हे आपण इझिली यूज करू शकतो. हे बघा, मी इथं हे कनेक्ट करते आणि हे कनेक्ट होते. बघा तुम्ही किती साध्या सिंपल पद्धतीने हे आपण यूज करू शकतोय. तर हा माईक आपण ब्लूटूथशी आणि गिम्बलशी कसे कनेक्ट करायचे हे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. तर या DJI mic mini यासोबत आपल्याला हे एक रिसीवर, दोन माईक, एक चार्जिंग केबल, हे माईकच्या वरती लावण्यासाठी चार भेटत आहेत. हे बॉक्स खरंच खूप छान आहे, क्वालिटी खूप छान आहे, तुम्ही बघू शकता ह्याची क्वालिटी. आणि ट्रॅव्हलिंगसाठी हे खरंच खूप बेस्ट आहे. आपल्याला ट्रॅव्हलिंगमध्ये किंवा बाहेर शूट करायचं असेल त्यावेळेस हा बॉक्स आपल्याला खरंच खूप युजफुल होणार आहे. त्याचबरोबर ही जे पाऊच आहे हा पाऊच पण खरंच खूप छान आहे आणि मला तर हे आवडलेलं आहे. तर आमचा Video तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. Video शेवटपर्यंत बघितला त्यासाठी मी तुमचे मनापासून आभारी आहे. आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. हे फ्री आहे, तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.